नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. तर आजचा विषय माझ्या शेतकरी बांधवांसाठी आणि सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण मनरेगा रोजगार हमी योजनेतून किती कामं मंजूर झाले आहेत, त्याचं पेमेंट स्टेटस कसं चेक करायचं, आपल्या गावामध्ये किती कामं मंजूर झाले आणि किती कामं झाले आहेत, पूर्ण झाले आहेत, त्याची संपूर्ण स्टेटस चेक करण्यासाठी आजचा व्हिडिओचा विषय फार महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला याची संपूर्ण डिटेल कळणार आहे. सर्वात प्रथम मोबाईल स्क्रीनवर आल्यानंतर मनरेगा असं टाईप करून टाकायचं आहे. मनरेगा असं टाईप करून टाकायचं. त्यानंतर आपलं ग्रामपंचायत सर्वात प्रथमचं जे पोर्टल येईल त्यालाच क्लिक करायचं आहे. ग्रामपंचायत नरेगा, ग्रामपंचायत नरेगा याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्याच्या नंतर असा डॅशबोर्ड आपल्या स्क्रीनवर येणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडं स्क्रॉल करून थोडं समोर जायचं आहे आणि या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपल्याला गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्याच्या नंतर आपले स्टेट दाखवले जाईल. तर आपल्याला याच्यामध्ये महाराष्ट्र घ्यायचं आहे. महाराष्ट्रावरती क्लिक करायचं आहे. महाराष्ट्रावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला संपूर्ण असा डॅशबोर्ड येईल. या ठिकाणी आपल्याला आपली संपूर्ण निवडायचं आहे. सन, इसवी सन कितीमधलं काम आहे ते झाल्याच्या नंतर आपला जिल्हा, इसवी सन कितीचं किती काम आहे ते झाल्याच्या नंतर आपला जिल्हा, जिल्हा झाल्याच्या नंतर आपला तालुका, तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर ग्रामपंचायत निवडायची आहे. ग्रामपंचायत निवडायची आहे. तुमची जे ग्रामपंचायत आहे ते निवडा. ग्रामपंचायत निवडल्याच्या नंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. असं केल्याच्या नंतर या ठिकाणी पहा बरेच ऑप्शन येतील. त्यामधलं आपल्याला त्यामधलं जे आपल्याला या ठिकाणी पहा, Job card in registration employment list यावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या गावामध्ये जेवढ्या जणांचे जॉब कार्ड आहेत त्यांची संपूर्ण यादी आपल्याला या ठिकाणी मिळून जाईल. या ठिकाणी यादी आपल्याला मिळून जाईल. त्याच्या पुढच्या नंबरवरती क्लिक करून कुणाचं मस्टर निघालं आहे किंवा नाही हे संपूर्ण डिटेल आपल्याला कळणार आहे की आपल्या नावाने किती पैसे निघाले, किती पेमेंट निघालं, ते संपूर्ण डिटेल आपल्याला एका क्लिकवर कळणार आहे. आता कुठेही जायची गरज नाही, स्वतःच्या मोबाईलवरून आपण चेक करू शकता. तर त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला मात्र क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. या ठिकाणी पहा, लय मोठी यादी आहे, संपूर्ण गावचीच लिस्ट येत आहे त्या ठिकाणी येणार आहे आणि आपल्याला आपलं नाव निवडायचं आहे, त्यातून आपलं नाव काढायचं आहे. यामध्ये आपलं नाव सर्चमध्ये नाव टाकायचं आहे. हा, हे नाव आल्याच नंतर जॉब कार्ड नंबर समोर आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे संपूर्ण डिटेल आपल्या जॉब कार्डावरती आतापर्यंत किती कामं झालेले आहेत, किती योजनेचा लाभ आपण घेतलेला आहे, प्रधानमंत्री आवास योजना, विहीर सिंचन योजना आणि बंदतळे अशा अनेक योजनाचे आपल्या जॉब कार्डवरती किती आपण योजनेचा लाभ घेतला आहे ही संपूर्ण मोठी लिस्ट आहे. आणि तुम्हाला जॉब कार्ड डाउनलोड जरी करायचं झालं तर सर्वात प्रथम पहिलं स्क्रीनवर जे दाखवलं ते त्याचेच मोबाईलवरती स्क्रीन शॉट काढून ते तुम्ही कोण्याही योजनेला वापरू शकता. त्याच्यामध्येच नंबर असतो. MHचा जे नंबर आहे ते हुडकण्यासाठी कुठेही जायची गरज नाही. आता फक्त तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून संपूर्ण कामं होणार आहेत. याची सर्व शेतकऱ्यांनी आणि सर्वांनी नोंद घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो आणि माझ्या नागरिकांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून अनेक योजनेचा लाभ कसा मिळेल त्याची संपूर्ण माहिती. आता बघा मस्टर, आता डायरेक्ट आपण त्या लिस्टमध्ये क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मस्टर येतील. किती आपले मस्टर पेंडिंग आहेत, किती काढलेले आहेत त्याची संपूर्ण डिटेल या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्यायला विसरू नका. तुम्हाला प्रत्येक योजनेचा लाभ मिळायचा पाहिजे असेल तर आमच्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सहकार्य करावं लागेल.
तुम्हाला 100% सहकार्य केलं पाहिजे. तुम्ही आमच्या चॅनलला सहकार्य करा आणि तुमच्या मित्रापर्यंत ही गोष्ट शेअर करा, जेणेकरून त्याला मदत होईल. आपल्यापासून कुणाला जर मदत झाली तर हे योग्यच आहे आणि बरं आहे. तुम्हाला कुठेही डॉक्युमेंट घेऊन जायची गरज नाही. संपूर्ण आपल्या एका क्लिकवर कसे संपूर्ण माहिती आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याच्यासाठी आपलं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा मास्टर, आता मस्टर ओपन केल्याच्या नंतर हे मस्टर, त्याचा हजेरी किती, किती दिवस भरले, त्याची संपूर्ण रक्कम या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे. पहा, त्याची संपूर्ण रक्कम या ठिकाणी आपल्याला दिसून येणार आहे. अशा प्रकारे आपल्या मोबाईलच्या माध्यमातून संपूर्ण बाबी कशा चेक करायच्या या आजच्या व्हिडिओमध्ये एक जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहात आपण. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला समजेल, नाही तर अर्धवट व्हिडिओ पाहून तुम्हाला समजणार नाही. रोजगार हमी योजनेचे पैसे कसे चेक करायचे हे संपूर्ण डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक जाणून घेण्याचा एक प्रयत्न केला आहे. त्याचेच आता या ठिकाणी पहा, आपला अकाउंट नंबर कोणता आहे आणि आपण किती दिवस मजुरी केलेली आहे, त्याचं पेमेंट किती प्रमाणे आहे, त्याची संपूर्ण डिटेल या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti YouTube चॅनलला काय करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तुमच्या मित्रापासून ही माहिती पोहोचली पाहिजे, जेणेकरून त्याला प्रत्येक योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी आपलं Organic mahiti YouTube channel काम करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.